राजमाता जिजामाता जिजाऊच्या पोटी जन्माला आलेला छत्रपती शिवरायांनी अवघा हिंदुस्थान पादाक्रांत करत असतानाच त्यांनी अनेक पद्धतीच्या चढाया त्या ठिकाणी केल्या. प्रतापगडची यशस्वी झालेली मोहीम आपल्या शेजारच्या जिल्ह्यात म्हणजे पोलादपूरपासून नजीकच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये असलेली आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. कोणी हे सारं काही आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय स्फूर्तिदायी त्या ठिकाणी ठरत असतं. या गावातल्या सर्व ग्रामस्थांनी, तरुणांनी पुढाकार घेतला. हे अलौकिक असं स्मारक या ठिकाणी उभारण्याचा त्यांनी संकल्प सोडला. दीर्घकाळ काम त्या ठिकाणी राहिलं, पण सात सात वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर सुद्धा आज या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती त्याचं लोकार्पण आपण या ठिकाणी करतो आहोत. मला विश्वास आहे की प्रत्येक शिवप्रेमी नागरिक, प्रत्येक शिवप्रेमी भक्त निश्चितपणाने याच्यातून प्रेरणा घेईल. रयतेच्या राज्याची असलेली कल्पना राबवण्याचं काम प्रत्येकजण आपापल्या परीने निश्चितपणाने करील. आणि या हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना जे विचार चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये होते त्याचं अनुकरण करण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये आपण नक्की सगळेजण करू. अशाच प्रामाणिकपणाच्या भावना छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करत असतानाच या ठिकाणी मी व्यक्त करतो की अजून काय काम शिल्लक राहिले, जे काय काम शिल्लक राहिलं असेल त्याचं अंदाजपत्रक पाठवा. त्याला लागणारा पूर्णपणाचा निधी किंवा वेगळ्या पद्धतीची मदत ही शंभर टक्के केली जाईल असा शब्द शिवरायांच्या चरणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. हिंदू नववर्षाच्या गुढीपाडवाच्या अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा देत असतानाच आपल्या सर्वांना निरामय आयुष्य लाभो. रयतेच्या राजाचे विचार आपल्या रोमारोमामध्ये त्या ठिकाणी अशाच पद्धतीने यावेत की शिवरायांचे मावळे म्हणून या संबंध एकविसाव्या शतकातल्या तिसऱ्या दशकामध्ये वावरत असतानाच त्या शिवरायांच्या मावळ्याची भूमिकेमध्ये आपल्या मनामध्ये असलेल्या साऱ्या कल्पनाला मूर्त स्वरूप येण्यासाठी आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने शिवरायांच्या चरणी मी प्रार्थना करतो.
आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने साऱ्या शिवप्रेमी नागरिकांनी आपल्या सहकार्यातून, आपल्या मदतीतून हे एक शिवसृष्टी या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, यावत चंद्र दिवा करो या प्रवंत पद्धतीने प्रत्येकाच्या मनामध्ये या भावना निश्चितपणाने चिरकाल पद्धतीने टिकतील. चंद्र सूर्य तारे असेपर्यंत, हे जग अस्तित्वात असेपर्यंत छत्रपती शिवरायांनी दाखवलेला जाज्वल्य परि पराक्रम तुमच्याने माझ्यासाठी स्फूर्तिदायी असेलच, पण स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांनी दाखवलेलं अतुलनीय शौर्य, कुठल्याही पद्धतीच्या लढाईला हार न जाणारा एक शूर योद्धा म्हणून छत्रपती संभाजी राजांनी दाखवलेलं शौर्य तुमच्याने माझ्यासाठी सुद्धा तितकंच प्रेरणादायी आहे. आणि म्हणूनच आजच्या या अतिशय मंगलदिनी उद्याच्या भवितव्याची वाटचाल करत असतानाच याच विचाराच्या माध्यमातून आपण सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करूया, अशाच माझ्या मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आहेत. माझ्या आजोळी मला यायचं मिळालं, हे नेहमीच येते येताना मनापासूनचं समाधान वाटतं. आज संतोषजी तुम्ही या ठिकाणी आहात. एकेकाळी गोविंद बेलमारे माझ्या पक्षाच्या चिन्हावरती जिल्हा परिषदेवरती निवडून गेले होते, त्याची मला आठवण त्या ठिकाणी आहेच. शेखर वालेकरसुद्धा निर्वाचित झाले होते, त्याचीही आठवण आहे. शेवटी तुम्ही आम्ही सर्वजण समाज जीवनामध्ये काम करत असतानाच वास्तवतेचं भान ठेवून आपण ज्यावेळेला काम करण्याचा प्रयत्न करतो त्याला शिवप्रेमी आणि शिवभक्त आणि शिवविचार का असू शकतात याला दिशा देण्याच्या कामाला आपण निश्चितपणाने उतराई पद्धतीने होऊन काम करूया, एवढाच भावना आजच्या या अतिशय मंगलमय आणि चैतन्यदायी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हिंदू नववर्षाच्या अंतःकरणापासूनच्या शिवरा शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.